महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः या ठिकाणी येऊन या गावांना भेट देणं, या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक मदत राज्य सरकारची मिळवून देणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे. तर सामान्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातले दिग्गज राजकीय नेते, सत्ताधिकारी या ठिकाणी येणार का आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणार का ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण जे आहोत त्या नदीच्या अगदी काठावरती आहोत. शेतकऱ्याचे बांध होते या ठिकाणी. असं नाही की ग्रामीण भागामध्ये इतक्या मोठ्या नद्या नाही आहेत, आपण ज्याला ओढे म्हणतो, परंतु त्या लेवलला जर पाहायला गेलं तर या नदीचं पात्र हे खूप मोठं आहे तसं. आता ही परिस्थिती तुम्ही पहा, म्हणजे आता हे झाड उपसून पडलंय. तसं जर पाहिलं तर शेतकऱ्यांचे बांध इथपर्यंत होते असे, पूर्ण दगड वाहत वाहत कुठपर्यंत आलेत पहा. हा जो पूर्ण पट्टा आहे हे पहा, एवढे मोठे झाड या ठिकाणी उपटून पडलेत. आता नदीचं पात्र हे काही छोटं नाही, हे प्रचंड मोठं पात्र आहे. व्हिडिओमध्ये दिसताना आपल्याला वेगळं दिसतं, ज्यावेळेस प्रत्यक्षात या ग्राउंड लेवलला येऊन ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस मात्र आपल्याला वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. ही परिस्थिती तुम्ही पहा, पूर्णपणे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. ह्याच्या मुळे दिसतंय तुम्हाला, या संत्र्यांच्या झाडाच्या मुळे पहा तुम्ही, पुढं तर पूर्ण कितीतरी झाडं गायब झालेत, पुरात वाहून गेलेत. हे पहा इथं या झाडाची परिस्थिती पहा. आता हे बुजले गेलेले आहेत. हे पुढले झाड पहा, ते झाडाला पाला सुद्धा नाही राहिलेला. आणि असं कुठलं झाड नाही या शेतातलं की ज्याच्यात गबाळ येऊन अडकलं नाही किंवा झाडं येऊन अडकलेली नाहीत वाळलेले. साधारण चार एकरचा बाग जर आपण जर म्हटलं तर पूर्ण बागाचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी दहा आणि पंधरा लाखाला समजा आर्थिक नुकसान हे झालं. या बागासाठी टाकलेलं खत वेगळं, याच्यामध्ये ठिबक जे होतं आतरवलेलं पूर्णपणे ठिबक वाहून गेलेलं आहे. आपल्यासोबत आहेत केतन नावाचे शेतकरी. तर काय किती एकर क्षेत्र आहे आपलं?
चार एकर आहे.
चार एकर. किती नुकसान झालं आपलं?
वार्षिक तरी सरासरी सात आठ लाख झाले.
सात आठ लाखाचं नुकसान झालंय. किती झाडं मोडले तुमचे?
आमचे दोनशेच्या आसपास आहेत.
दोनशे झाडांच्या आसपास यांचं नुकसान झालंय. आपण जर पाहिलं ही परिस्थिती पहा इथं. आता ही परिस्थिती अशी आहे की बाबळीचे झाडं एवढे मोठे झाडं अक्षरशः त्यात गुंतलेत, म्हणजे हे झाड काढलं तरच ही घाण निघणार आहे, इतकी भयानक परिस्थिती आहे.
ही परिस्थिती जर पाहायची असेल तर अहिल्यानगरचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या ठिकाणी बांधावर आलं पाहिजे आणि याचे पंचनामे व्हायला पाहिजे. जर चार आणि पाच दिवस उलटून लोकांच्या गाया गेल्या, लोकांच्या म्हशी गेल्या, अक्षरशः काही लोक वाहून गेले, तरी सुद्धा जो काही शासनाचा भोंगळा कारभार आहे तो चव्हाट्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ही परिस्थिती तुम्ही पहा. जिल्हाधिकारी या ठिकाणी कधी येणार आहेत किंवा राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी कधी भेट देणार आहेत? का मतदानाच्या टायमाला फक्त सोशल मीडियावरती स्टंटबाजी करणं हेच राजकीय नेत्यांना जमतं? त्यांचे जवळजवळ सात ते आठ लाखाचं नुकसान झालंय. आता फक्त झाडं मोडलेले नाहीयेत, हे जे पाणी गेलंय तर पाणी गेल्यामुळं बार गळाला, फळं गळाले,
बार पण गळाला त्याचा. पण ग- हे आता फळं दिवाळीत जाणार होते आमचे, तर हे पूर्णपणे आता म, हे झाले, खराब झालेले आहेत.
हा खराब झाले.
हां, आणि झाडं पण गेले त्याच्यामुळे आता हे एक गाडीचं तर हे असं झाडानेच नुकसान झालेलं आहे पडल्यामुळं.
आता काय राज्य शासनाला काय सांगाल तुम्ही, सरकारला काय सांगाल? आता आपण तुम्ही तर मतदान केलंय,
पंचनामे झाले पाहिजे. आणि विशेष म्हणजे आमच्या वावरातली माती पूर्णपणे निघून गेलेली आहे, तिथं पूर्ण दगड येऊन बसलेले आहेत नाही का, पूर्ण वाळूपर्यंत लागलेलं आहे.
बरोबर,
काही म्हणजे कोणी आलेलं नाही कुणीच.
अजून पंचनाम्याला कुणी आलं का नाही? मग काय तुम्ही असं त्या संदर्भात काही पूर्व कल्पना वगैरे काही दिली का?
ते म्हणते देऊ म्हणून, आता कधी येतात माहीत नाही.
पाहिलं फक्त तेच नुकसान नाहीये ना, ते काठच्या ज्या असणाऱ्या विहिरी आहेत, आता ही खूप चांगली विहीर होती, परंतु पाण्यातून वाहत येणारे जे दगड गोटे आहेत किंवा पाण्याचं असणारं स्पीड, त्याच्यामुळं हे दगडी बांधकाम हे पूर्णपणे ढासळलंय आणि शेतकऱ्याचं चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालंय. पुन्हा एकदा नवीन विहीर केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाहीये. म्हणजे फक्त संत्र्यांच्या बागाचंच नुकसान नाहीये, फक्त क्षेत्रामध्ये आलेलं दगडांचं नुकसान नाही किंवा ठिबक वाहून गेलेलं नुकसान नाही, असे अनेक नुकसान, अनेक घरं, अनेक गोठे, अनेक गाया, अनेक म्हशी वाहून गेल्यात, अनेक लोक सुद्धा वाहून गेलेत, अनेक लोक जखमी झालेत, लाईटचे पोल पडलेत, म्हणजे कितीतरी गोष्टी झाल्यात. काहींच्या गाड्या वाहून गेल्यात, काहींचे ट्रॅक्टर वाहून गेलेत. एवढी भयानक परिस्थिती या गावची झालेली आहे. पुन्हा एकदा माझं प्रशासनाला तेच सांगणं आहे SANVAD Maharastracha माध्यमातून की प्रत्यक्षात या गावांना जिल्हाधिकारी असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, बाकीचे कॅबिनेट मंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनी तात्काळ मदत जाहीर करावी.